रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी मोहिनी सुरेश कन्नूर, राहणार पुणे. श्री ज्ञानोबा माऊलींच्या सप्तशतकोत्तर संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने श्री दत्तात्रय चिंचवडे यांनी सुरू केलेल्या अक्षरवारी या उपक्रमात मला सहभाग घेता आला. श्रीमद भगवद्गीतेचे 700 श्लोक आणि श्री ज्ञानेश्वरीच्या 9033 ओव्या लिहावयाच्या होत्या. हे आवाहन धनुष्यबाण उचलण्यासारखे होते, पण दृढनिश्चय केला. गुढीपाडवा 2023ला लिखाणास सुरुवात केली आणि 10 मे 2024ला अक्षयतृतीयेच्या दिवशी लिखाण पूर्ण झाले. श्री ज्ञानोबा माऊलींचीच कृपा. श्री ज्ञानेश्वरीतील शब्द समजायला अवघड आहे. लिहिताना त्यांच्या आईवडिलांनी आणि भावंडांनी जो त्रास आणि अवहेलना सहन केली त्याचेच वाईट वाटते. ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाल्यावर खूप समाधान वाटले. श्री दत्ताभाऊ चिंचवडे यांची मी शतशः ऋणी आहे.
ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे हे तिन्ही एकवटले. तेथ शब्द ब्रह्म ते मिया श्री गुरु कृपा नमिले आदि बीज.